नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas Alert या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 30 नोव्हेंबर 2025च्या चालू घडामोडी. तर व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत काळजीपूर्वक बघा. अतिशय महत्त्वाचे आणि निवडक प्रश्न असणार आहेत, जे की तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये डायरेक्ट विचारले जाऊ शकतात. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, आशिया पॉवर इंडेक्स 2025मध्ये भारताचा क्रमांक काय? ओके, तर बघा, या पॉवर इंडेक्समध्ये म्हणजेच आशिया पॉवर इंडेक्स 2025मध्ये भारताचा क्रमांक आहे तिसरा. ओके, ऑप्शन सी याचं उत्तर असणार आहे, ऑप्शन सी. ओके, तर बघा, भारताचा क्रमांक या इंडेक्समध्ये तिसरा आहे. ओके, तर महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, बघा, पहिला क्रमांक आहे अमेरिका, दुसरा आहे चीन आणि तिसरा आहे आपल्या भारताचा. ओके, तर लक्षात ठेवा, ही रँकिंगसुद्धा तुम्हाला विचारली जाऊ शकते. चला, पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात तरुण फिडे विश्वचषक विजेता कोण बनला आहे? तर बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए, जावोखीर सिंदारोव. ओके, तर जावोखीर सिंदारोव हा जगातील सर्वात तरुण फिडे विश्वचषक विजेता बनला आहे. ओके, तर लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 3 आहे बघा, जागतिक शहरीकरण प्रॉस्पेक्ट्स 2025नुसार जगातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेले शहर कोणते आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन सी, जकार्ता. इंडोनेशिया या देशाची राजधानी आहे जकार्ता आणि हे शहर जगातील नुकतेच जगातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेले शहर बनलेले आहे. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. चला, पुढचा प्रश्न बघूयात आपण. बघा, प्रश्न क्रमांक 4 आहे, सह्याद्री सिंदुरा ही कोणत्या पदार्थाची नवीन जात आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी, लाल तांदूळ. सह्याद्री सिंदुरा ही लाल तांदळाची नवीन जात आहे. ओके, तर बघा, हे तांदळाचे लाल रंगाचे धान्य जातीचे धान्य आहे. बघा, या जातीचे तांदूळ काही पूर्व जातींपासून म्हणजेच विशिष्ट जातींपासून बघा, ज्योती आणि बिलिया या दोन जातींपासून क्रॉस बॉन्डिंग करून विकसित करण्यात आली आहे. ओके, तर म्हणजेच बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्योती आणि बिलिया हे उदाहरण आहेत फक्त. अशाच प्रकारचे दोन जाती घेऊन हे तांदूळ बनवण्यात आलेले आहेत. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 5 बघा, डेव्हिस कप 2025 कोणी जिंकला आहे? याचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर 1 म्हणजेच ऑप्शन नंबर ए, इटली या देशाने. ओके, तर इटली या देशाने डेव्हिस कप 2025 जिंकलेला आहे. ओके, तर चला नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आपण. बघा, प्रश्न क्रमांक 6 आहे, नुकताच 14,490 हा हेल्पलाईन नंबर कोणी सुरू केला आहे? बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी, राष्ट्रीय महिला आयोग. राष्ट्रीय महिला आयोगाने 14,490 हा हेल्पलाईन नंबर नुकताच सुरू केलेला आहे. ओके, तर लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूयात आपण. International Institute for Democracy and Electoral असिस्टन्सचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचं उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, बघा, ऑप्शन ए, ज्ञानेश कुमार. ज्ञानेश कुमारांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. ओके, चला प्रश्न क्रमांक 8 बघूयात आपण. बघा, नुकताच चर्चेत असणारा कोणत्या देशामध्ये हायली गुब्बी वॉल्कॅनो स्थित आहे? ओके, तर बघा, हा जो वॉल्कॅनो आहे ज्याचं नाव आहे हायली गुब्बी वॉल्कॅनो, हा इथिओपिया या देशामध्ये स्थित आहे. ओके, तर ऑप्शन बी याचं उत्तर असणार आहे इथिओपिया. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, नुकताच वॉल्कॅनो इरप्ट झाला होता, त्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा ठरतो. ओके, तर नुकताच हा वॉल्कॅनो जो आहे तो चर्चेतही आहे. ओके, तर चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. बघा, प्रश्न क्रमांक 9 आहे, उत्तराखंडचे कोणते राष्ट्रीय उद्यानात हॉफिंग पक्षाची नोंद करण्यात आली आहे? बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए, जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान. या जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यानामध्ये उत्तराखंडमध्ये हॉफिंग पक्षाची नोंद करण्यात आलेली आहे. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 10 बघूयात आज आपण. आजचा प्रश्न शेवटचा प्रश्न आहे, पहिली Mahe class anti submarine warfare shallow watercraft कोठे सुरू करण्यात आले आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो कोची, सॉरी, ऑप्शन बी याचं उत्तर असणार आहे नौदल डॉकयार्ड मुंबई. ओके, तर याचं उत्तर असणार आहे नौदल डॉकयार्ड मुंबई. ओके, येथे पहिली Mahe class anti submarine warfare shallow watercraft सुरू करण्यात आली आहे. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.